आणि ना मुगामध्ये मका लावलेत. आता हे मकाचे कणस पण हे बघा, आता खाण्यासाठी म्हणजे आणखीन आले नाही तर आणखीन छोटे छोटेच येतं, येतात काही दिवसात. हे बघा असं कसं कामं करतात येऊन, लवकर भारी आलेत बघा. हे बघू शकता किती वेगळं दिसतंय. मध्ये तुरीचे पट्टे घातलेत ना, मध्ये एका साईडला हिरवं दिसतंय आणि थोडंसं पिवळट म्हणजे ते तूर आहे. कसं एक लाईन एकदम एकदम छान. हे गणित कुणाला येते का नोकरदाराला? हे फक्त शेतकऱ्यालाच येतं. कुठं आहे सोयाबीन इथं किती मस्त आलंय असं बघण्यासारखं. हे तुम्हाला बघायला भेटतं का सिटीमध्ये? नाही बघायला भेटत. ते बघण्यासाठी खेड्यामध्ये यावं लागतं. बघा किती पाणी आलंय आमच्या वड्याला, एवढं पाणी आलंय. बघू शकता किती सोयाबीन असं म्हणजे हे झालंय असं ना, ह्या कड्यापासून इकडून पूर्ण असं हे पूर्ण तिकडं तिथपर्यंत असं आहे शेत. आणि सोयाबीन ह्या वर्षी ना लईच उंच आलंय असं एकदम छातीला. तुमचं आलंय का नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नवीन कोणी चॅनल बघत असलं तर like please subscribe my channel.
कसलं भारी दिसलं आलंय वातावरण.